आषाढी वारीच्या अनुषंगाने पंढरपूर तालुका पोलिसांनी अवैध व्यवसायांविरुद्ध धडक कारवाई करण्यास सुरुवात केली असून अवैध दारू साठ्यावर पंढरपूर तालुका पोलिसांनी धडाकेबाज मोठी कारवाई करत एकूण 1,50,672 रुपयांचा 30 बॉक्सचा अवैध दारूचा मुद्देमाल पंढरपूर तालुका पोलिसांनी जप्त केला आहे.
आता तुमच्या बंगल्याचे, दुकानाचे किंवा शोरूमच्या फर्निचरचे काम आमच्यावर सोपवा आणि निश्चिंत व्हा. हो हो, निश्चिंत व्हा. आधुनिक तंत्रज्ञानाचा अवलंब करून आम्ही बनवून देतो तुमच्या आवडीनुसार आकर्षक, टिकाऊ आणि दर्जेदार फर्निचर. सर्व प्रकारचे शोरूम, दुकान, बंगल्यांचे हॉल, किचन, बेडरूम आदींसह सर्व प्रकारच्या कलात्मक फर्निचरसाठी पंढरीतील विश्वसनीय नाव अर्थात नामदेव मिस्त्री फर्निचर. प्रोप्रायटर परमेश्वर नामदे अर्थात नामदे मिस्त्री. संपर्क मोबाईल नंबर 9960173510.
पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आज दिनांक 29 जून 2025 रोजी पंढरपूर तालुका पोलीस ठाणे हद्दीतील मौजे पंढरपूर ते कुर्डुवाडी जाणाऱ्या रोडवर हॉटेल शुभेच्छा पाठीमागे असलेल्या पत्रा शेड खोलीमध्ये भटुंबरे येथे या गावाच्या शिवारातील सतीश रामा वसेकर, वयवर्ष 41, राहणार नारायण चिंचोली, तालुका पंढरपूर याच्या वस्तीतील घरामध्ये अवैधरित्या दारू विक्रीसाठी देशी विदेशी दारूचा साठा असल्याबाबतची खात्रीशीर माहिती पंढरपूर तालुका पोलिसांना मिळाल्यानंतर पंढरपूर तालुका पोलिसांनी तत्काळ माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी अर्जुन भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली सदर ठिकाणी पोलीस अधिकारी स्टाफसह छापा मारून एकूण 1,50,672 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. यामध्ये मॅकडॉनल्ड व इतर कंपनीच्या वेगवेगळ्या कंपन्यांच्या दारूचे एकूण 30 बॉक्स देशी विदेशी दारू आढळून आली, जी अवैध विक्री करण्यासाठी बाळगलेल्या अवस्थेत मिळून आल्याने सर्व दारूचा साठा पंढरपूर तालुका पोलिसांनी जप्त करून सतीश रामा वसेकर, राहणार नारायण चिंचोली, तालुका पंढरपूर यांच्या विरुद्ध मुंबई दारूबंदी कायदा कलम 65 प्रमाणे गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक साहेब श्री अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक श्री प्रीतम कुमार यावलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर अर्जुन भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली पंढरपूर तालुका पोलीस स्टेशनची वरिष्ठ पोलीस निरीक्षक TY Mujawar, PSI Bharat Bhosale, सहाय्यक फौजदार Dattatray Tondle, police head constable Mangesh Rokade, Gajanan Mali, Sudhir Shinde, Suhas Deshmukh, police constable Sagar Gawali, महिला पोलीस हवालदार Maneri madam, police constable Mahesh Godse, police home guard Sunil Kawade यांच्या पथकाने केली आहे.